मिरची भजी तर आपण नेहमीच खातो, परंतु थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मिरचीमध्ये स्टफिंग भरून ही मिरची भजी मी बनवलेली आहे. याला आपण मिरची वडासुद्धा म्हणू शकतो. मिरची भजी बनवताना मिरचीला बेसनाचं व्यवस्थित कोटिंग येण्याकरता काय करावं किंवा तळताना काय काळजी घ्यावी या सर्व टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मसाला मिरची भजी बनवतोय. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. मिरची भजी बनवण्याकरता मध्यम आकाराच्या या भजीच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. एकूण 6 मिरच्या इथे मी घेतलेल्या आहेत. मिरचीमध्ये आपलं स्टफिंग भरायचे, त्याकरता या मिरचीच्या देठाकडील भाग कट करून आतमधील बिया काढून घ्यायच्यात. मिरचीमध्ये स्टफिंग भरण्याकरता मी 2 प्रकारे मिरची कट करून दाखवणार आहे. तर पहिल्या प्रकारे अशा पद्धतीने देठाकडील भाग कट करून आतमधील बिया काढून टाकायच्या. तर आता दुसऱ्या पद्धतीने देठाकडील भाग कट करून असा मधोमध आपण वांग्याला जसं कट देतो तसंच एका साईडने कट देऊन घ्यायचं आणि यातील सुद्धा सर्व बिया काढून घ्यायचं. तर बऱ्याच वेळा काय होतं, मिरचीमध्ये बिया ठेवल्यामुळे मिरचीची भजी ही तिखट लागतात. सेम पद्धतीने सर्व मिरच्यांमधील बिया काढून त्यांना मी अशा उभ्या कट देऊन घेतल्यात. आता स्टफिंग बनवण्याकरता गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे तीळ घातले. हे तीळ आपल्याला मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे. तर मंद गॅसवरती अगदी 1 ते 1.5 मिनिटातच मस्त असे तीळ भाजून झालेत, काढून घेऊयात. याच कढईमध्ये एक मोठा चमचा सुकं खोबरं किसून घातलंय. हे खोबरंसुद्धा आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचंय. एकदम तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं नाही, एकदम थोडंसं असं हलकंसं भाजून घ्यायचंय. खोबरंसुद्धा मी हलकंसं भाजून घेतलंय. तर लगेचच हे सुद्धा काढून घेऊयात. कढईमध्ये आता पाव चमचा तेल घालायचं. यामध्ये एक मोठा चमचा कट केलेला लसूण घालायचा. हा लसूण आता मस्त असा फ्राय करून घ्यायचा. लसूण असा फ्राय केल्यामुळे स्टफिंगला खूप छान चव येते. तर हा लसूणसुद्धा या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. या मिक्सरच्या भांड्यात भाजलेले तीळ, खोबरं आणि लसूण घेतलाय. यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट 2 चमचे, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, तिखटासाठी घरगुती लाल तिखट पाव चमचा घालायचं, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातल्यात. सर्व साहित्य थोडंसं जाडसर असं वाटून घेतलंय, एकदम बारीक वाटायचं नाही, अशी भरड करून घ्यायची.
तर आता कढई अजून गरम आहे, त्यामध्येच 1 चमचा तेल, एक बारीक कापलेला कांदा घातलाय. मध्यम गॅसच्या फ्लेमवरती 1.5 ते 2 मिनिट कांदा परतून घ्यायचा. थोडासा अर्धवट कच्चा राहिला तरी देखील चालेल. आता यामध्ये वाटलेलं मिश्रण घालून घ्यायचं. हे मिश्रण आता 2-3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं. यात तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता, माझ्याकडे नसल्यामुळे मी काही वापरलेली नाही. आता बनवलेलं स्टफिंग थंड करून या मिरच्यांमध्ये असं भरून घ्यायचं. आपण वांग्यांमध्ये ज्या पद्धतीने मसाला भरतो अगदी त्याच पद्धतीने यामध्ये मसाला भरून घ्यायचा. मिरची थोडीशी प्रेस करून दाबून घ्यायची. आता ही दुसरी मिरची आपण देठाकडील भाग फक्त कट करून घेतलाय. तर इथे दाखवल्याप्रमाणे वरतून यामध्ये मसाला भरायचा आणि थोडासा प्रेस करून घ्यायचा अशा पद्धतीने. तुम्हाला एक निवेदन आहे, ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. मिरचीचं जे आवरण असतं ते बनवण्याकरता वाटीमध्ये मोठे 4 चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात, पाव चमचा हळद घालूया. यामध्ये तुम्ही ओवा आणि बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता थोडंसं पाणी घालून हे बॅटर एकदम घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळ बनवायचं नाही, थोडंसं घट्टसरच बनवायचं, म्हणजे हे मिरचीला व्यवस्थित कोट होतं. आता यामध्ये एकदम चिमूटभर असा सोडा घातलाय, यावरती अर्धा चमचा पाणी घातलंय. आता एकाच डायरेक्शनमध्ये चमच्याने अशा पद्धतीने चांगलं पीठ असं मिक्स करून घ्यायचं. यामुळे पीठ अगदी हलकं फुलकं होतं. सोडा वापरल्यामुळे मिरची भजी चांगली फुलतात आणि थंड झाल्यावर सुद्धा एकदम सॉफ्ट अशी राहतात, म्हणून वापरलेलं आहे. तुम्हाला नसेल वापरायचं तर नाही वापरला तरी देखील चालेल. आता स्टफ केलेली मिरची या बॅटरमध्ये घालायची आणि छान अशी कोट करून घ्यायची. आता हे बॅटर लावलेली मिरची उभी धरायची आणि हे जे एक्स्ट्राचं बॅटर आहे ते वाटीला असं कडेला लावून घ्यायचं. त्यानंतर मिरची भजी तेलामध्ये सोडायची. तर सुरुवातीला मी तुम्हाला अगदीच कमी तेल गरम करून दाखवलंय. यामध्ये मिरची भजी सोडल्यानंतर काय प्रॉब्लेम येतात हे तुम्हाला मी दाखवत आहे. भजी तेलात सोडल्यावर लगेच हात बाजूला काढून घ्यायचा, नाहीतर एक्स्ट्राचं बॅटर तेलामध्ये जाऊन हे छोटे छोटे बेसन पिठाचे भजी बनतात. आता दुसरी मिरची भजी सोडताना तुम्हाला मी हे दाखवते. तर मिरची भजी सोडल्यानंतर आपण त्यावरती हात धरतो आणि एक्स्ट्राचं बॅटर त्यामध्ये जाऊन हे असं छोटे छोटे गोळे त्यामध्ये होतात. आता पहिली ही जी मिरची आपण टाकली होती तर आपण तेल चांगलं गरम करून न घेतल्यामुळे याचं हे बॅटर लगेचच मिरचीच्या खाली गेले, म्हणजे तेलामध्ये गेले. तर वरून थोडंसं मी बॅटर घातलंय, ते सुद्धा पुन्हा हे तेलामध्येच जात आहे. म्हणजेच आपण मिरचीला व्यवस्थित बेसन पिठाने कोट करून तेलामध्ये सोडलं होतं तरी देखील हे कोटिंग तेलामध्ये सुटतंय. याचा अर्थ आपलं तेल एकदम कमी गरम होतं, यामुळे असं होतंय. त्यामुळे मिरची भजी तेलात सोडताना सुरुवातीला तेल हे चांगलंच गरम करून घ्यायचं. आता ही मिरची भजी चांगली तळून काढून घेतल्यात.
तर आता दुसरी बॅच तळताना तेल चांगलं गरम करून घेतलंय. तेलात मिरची सोडल्यानंतर ती एकदम तेलाच्या तळाशी जाते, त्यामुळे ती सर्व बाजूने थोडी थोडी तळली जाते आणि याचं बॅटर हे तेलामध्ये सुटत नाही. किंवा मग मिरची भजी तेलात सोडल्यावर अगदीच 10 ते 15 सेकंदामध्ये मिरची भजी अशी पलटून घ्यायची. सुरुवातीलाच तेल चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर मिरची तेलात सोडल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद गॅसवरतीच सर्व बाजूने छान अशी मिरची तळून घ्यायची, म्हणजे ती आतपर्यंत चांगली तळली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता ही मिरची भजी आपली तळून झाल्यात. काय मस्त आपली मिरची भजी तयार झाल्यात. भजी अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. तर तळलेली मिरची भजी काढून उरलेली सर्व मिरची भजी मी तळून घेतल्यात. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही अजून थोडा वेळ तळू शकता. तर ही मिरची भजी तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली स्टफिंगसुद्धा झालेली आहे. या स्टफिंगमध्ये तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा भरू शकता. तर नक्कीच ट्राय करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.